नमस्कार, मी प्रीती भाग्यवंत. आजच्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, रॉय हाऊसमध्ये आज आनंदाचा वर्षाव होतोय. आकाश आणि आराध्याच्या आयुष्यात आरवीच्या रूपाने एक छोटीशी परी आली आहे. पण जिथे सुख असतं तिथेच दुःखाची सावलीही दाब धरून बसलेली असते. एका बाजूला नव्या पाहुण्याची आगमन झाले, तर दुसरीकडे चिमुकल्या गोलूवर एक भयानक संकटाची नजर खिळली आहे. आधिराची एक चूक रॉय कुटुंबाला किती महागात पडणार, जाणून घेण्यासाठी हा हृदयस्पर्शी भाग शेवटपर्यंत नक्की पहा. आराध्या आकाशच्या छातीशी बिलगली आणि आकाशच्या चेहऱ्यावर एक गोड हसू आलं. तो प्रेमाने म्हणाला, "चल आता तयार व्हायला हवं." असं म्हणत त्याने आराध्याला हळूच आधार देऊन उभा केलं आणि तिचा ड्रेस तिच्या हातात दिला. आराध्याने जेव्हा तो ड्रेस पाहिला तेव्हा ती बघतच राहिली. तो ऑफ व्हाईट रंगाचा फ्रॉक असलेला एक अतिशय सुंदर गाऊन होता, जो पुढच्या बाजूने नाजूक लेयर्सचा होता आणि मागच्या बाजूने जमिनीवर लोळणारा खूप मोठा घेर असलेला असा होता. तो गाऊन पाहून आराध्याच्या केसात एक वेगळीच चमक आली आणि ती हरखून जाऊन हळूच म्हणाली, "वाव!" तिची ही प्रतिक्रिया पाहून आकाशला खूप आनंद झाला. आराध्याने तो गाऊन घेतला आणि ती कपडे बदलण्यासाठी खोलीत गेली. आकाशनेही लगेचच आपले कपडे घातले, कारण त्याला माहीत होतं की आराध्याला हा जड ड्रेस सावरायसाठी त्याची मदत लागणारच आहे. आकाशने काळ्या रंगाचा शानदार टॅक्सिडो अंगात घातलेला होता, ज्याच्या बाहीवर हिऱ्यांचे कफलिंक्स चमकत होते आणि गळ्यात एक बो टाय लावलेला होता. तो खरोखरच प्रचंड हँडसम आणि रुबाबदार दिसत होता. थोड्याच वेळात आराध्या कपडे बदलून बाहेर आली आणि आकाशसमोर पाठ करून उभी राहिली. आकाशची नजर तिच्या गाऊनच्या उघड्या चेनवर पडली, ज्यातून तिची गोरी पाठ स्पष्ट दिसत होती. आकाशने किंचित झुकून तिच्या उघड्या पाठीवर आपले ओठ टेकवले. त्याच्या स्पर्शाने आराध्या एकाच जागी थिजली आणि तिच्या संपूर्ण शरीरात एक गोड शहार आला. आकाश तिच्यापासून थोडा बाजूला झाला आणि त्याने आराध्याच्या गाऊनची चेन व्यवस्थित लावली आणि तिच्या खांद्यावर किस करत तो अगदी हळूवार म्हणाला, "बायको, तू अतिशय सुंदर दिसत आहेस." आकाशने हे शब्द ऐकून आराध्या सुखावून डोळे मिटवले. थोड्या वेळाने आकाशने तिला सावरले आणि आरशासमोर नेऊन बसवले. त्याने स्वतः आराध्याचे केस कुरळे केले आणि तिच्या केसांवर फुलांचा एक बाजूला मुकुट लावला. आकाश हे सर्व किती प्रेमाने आणि मनापासून करतो हे आराध्या कौतुकाने पाहत होती आणि आकाश तिच्या आयुष्यात आला त्या प्रत्येक क्षणाबद्दल ती देवाची ऋणी होती. लवकरच ते दोघे पूर्णपणे तयार झाले आणि आकाश आराध्याला घेऊन हॉलमध्ये आला. इकडे बाकीचे सर्वजण सुद्धा तयार झालेले होते. आदिराजने गोलूला सुद्धा छान तयार केलं होतं आणि तो स्वतःही तयार झाला होता.
गोलूसाठी सुद्धा आकाशने तंतोतंत स्वतःसारखा छोटा काळा टॅक्सिडो मागवला होता. सगळे हॉलमध्ये जमले तोवर फोटोशूटची जयंत तयार झाली होती आणि थोड्याच वेळात कॅमेरानेही फोटोशूटला सुरुवात केली. त्याने आकाश आणि आराध्याचे खूप फोटो काढले, ज्यामध्ये त्यांच्या रोमॅन्टिक पोजपासून ते गोलूसोबतच्या धमाल फोटोपर्यंत सर्व काही होतं. एका फोटोमागे आकाशने आराध्याला आपल्या मिठीत घेतलं होतं आणि आपले हात तिच्या पोटावर मायेने ठेवले होते. एक फोटोमध्ये ते दोघे एकमेकांना किस करत होते, तर दुसऱ्या एका फोटोमध्ये आकाश गुडघ्यावर बसून आराध्याच्या बेबी पंपला किस करत होता आणि आराध्याने आपला हात प्रेमाने त्याच्या डोक्यावर ठेवला होता. एक फोटोमध्ये आकाशच्या कडेवर गोलू होता आणि दुसऱ्या बाजूला आराध्या उभी होती. खरोखरच सर्व फोटो अतिशय मनाला भिडणारे आणि सुंदर आलेले होते. आराध्याला त्यांच्यातील सर्वात जास्त आवडलेला फोटो तो होता, ज्यामध्ये आकाश तिच्या कपाळावर किस करत होता आणि त्याचा एक हात आराध्याच्या बेबी पंपवर होता. एक फोटोमध्ये ते दोघे गोलूला दोन्ही बाजूनी किस करत होते आणि गोलू आनंदाने खिदळत होता. आकाशने ते सर्व फोटो मोठ्या फ्रेममध्ये बनवून घ्यायला सांगितले. त्यामध्ये आराध्याचे काही सिंगल फोटो सुद्धा होते, ज्याच्या खास मोठ्या फ्रेम बनवण्यास त्याने कॅमेरामॅनला सांगितलं. त्यांच्या फोटोशूटनंतर रणजित, अवनी आणि समर्थ, तन्वी यांनीही आपले फोटो काढून घेतले. जेव्हा अधिराज फोटो काढण्यासाठी पुढे आला तेव्हा आकाशही त्याच्यासोबत गेला. दोघे भाव एकत्र फोटो काढले आणि गोलूसोबत काही खास क्षण कॅमेऱ्यात कैद केले. श्रेया त्या दिवशी घरी नव्हती, त्यामुळे ती यावेळी त्यांच्यासोबत सामील होऊ शकली नाही आणि रिया सुद्धा फोटो काढण्यासाठी इच्छित नव्हती. अखेर सर्वांनी मिळून फोटोशूट पूर्ण केलं आणि शेवटी संपूर्ण एकत्र एक मोठा फॅमिली फोटो काढला. बघता बघता हे आनंदाचं फोटोशूट सत्र संपला आणि सर्वजण थोड्या वेळासाठी आराम करायला आपापल्या खोलीत गेले. आराध्या मात्र अजूनही खोलीत बसून लॅपटॉपवर ते सर्व फोटो पुन्हा पुन्हा पाहत होती. आकाशने जेव्हा पाहिलं की आराध्या अजूनही लॅपटॉपमध्येच डोकं खुपसून बसली आहे, तेव्हा त्याने जाऊन तो लॅपटॉप बंद केला आणि बाजूला ठेवला. आकाशच्या या वागण्यामुळे आराध्याला थोडा राग आला आणि ती त्याच्याकडे डोळे मोठे करून पाहू लागली. पण आकाशवर त्याचा काहीच परिणाम झाला नाही. तिला बेडवर झोपून तो मायेने म्हणाला, आता खूप झालं, गुपचूप झोप आता. किती वेळ तेच तेच फोटो बघणार? आता शरीराला विश्रांतीची गरज आहे. तसेही हे लॅपटॉप समोर तासन तास बसणं तुझ्यासाठी चांगलं नाही. त्यामुळे आता फक्त शांतपणे झोप. आराध्याने खूप निरागसतेने त्यांच्याकडे पाहिलं आणि लाडात येत म्हटलं, आकाश प्लीज, फक्त थोडा वेळ ना. पण आकाशने जेव्हा थोडं कडक नजरेने तिच्याकडे पाहिलं तेव्हा आराध्याने शहाण्या मुलासारखं गुपचूप पांघरून ओढून घेतलं आणि तिने स्वतःला अगदी डोक्यापर्यंत ब्लँकेटने झाकून घेतलं. तिच्या या बालिश वागण्यावर आकाशला हसू आवरलं नाही. मग तो सुद्धा तिला मिठीत घेऊन तिच्या शेजारी विसावला. पुढच्या 2 तासात सर्व फोटो छान फ्रेम होऊन घरी आले. आकाशने सर्व मुख्य फोटो आपल्या खोलीत लावून घेतले. अधिराज, रणजित आणि समर्थ यांचे फोटो त्यांच्या त्यांच्या खोलीत पोहोचवले आणि शेवटचा फोटो, ज्यामध्ये सर्वजण एका आनंदी कुटुंबासारखे एकत्र हसत होते, तो मोठा फोटो त्याने हॉलमध्ये मुख्य भिंतीवर लावायला सांगितला. फोटोशूटचे इतके अप्रतिम निकाल पाहून रॉय हाऊसमध्ये आनंदाचं वातावरण होतं. बघता बघता आणखीन 1.5 महिना कसा भुरकून निघून गेला कळलंच नाही. आराध्याला आता 9वा महिना लागला होता. आता कोणत्याही क्षणी बाळ जन्माला येऊ शकतं याची जाणीव सगळ्यांना होती. पण या आनंदासोबतच आराध्याच्या मनात एक अनामिक भीती घर करून लागली होती. काही अघटित तर घडणार नाही ना, याची तिला धास्ती वाटत होती. खरं तर भीती आकाशच्या मनातही होती, पण त्याने स्वतःला खूप गंभीर ठेवलं होतं. केवळ आराध्याला धीर मिळावा म्हणून त्याने आपल्या मनातील भीती कोणालाच कळू दिली नाही. मग आधिराज आकाशच्या डोळ्यातील प्रत्येक भाव अगदी सहज वाचू शकत होता, कारण त्यानेच आकाशला लहानाचं मोठं केलं होतं. संध्याकाळची प्रसन्न वेळ होती. आकाश गच्चीवर एकटाच उभा राहून मावळत्या सूर्याच्या केशरी रंगाला न्याहाळत होता. यावेळी खाली खोलीत आराध्यासोबत तन्वी, अवनी आणि श्रेया गप्पा मारत बसल्या होत्या. त्यामुळे तिला थोडा वेळ मैत्रिणीसोबत एकांतात मिळावा म्हणून तो वर आला होता. तेवढ्यात कोणाचे तरी हात त्याच्या खांद्यावर पडले. आकाशने मागे वळून पाहिलं तर तिथे आदिराज उभा होता. त्याला अचानक तिथे पाहून आकाश म्हणाला, दादा, तुम्ही इथे कधी आलात? आदिराज हसून म्हणाला, हो, माझ्या धाकट्या भावाला त्याच्या मनातील काळजीतून बाहेर काढायला आलो आहे. चल बसूया जरा. दोघेही तिथे गच्चीवर असलेल्या खुर्चीवर बसले आणि आदिराज आकाशच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, तुला माहीत आहे आकाश, बाप होणं हे जगातील सर्वात मोठी जबाबदारी आहे आणि ती वाटणं तितकीच सोपी नाही. एक स्त्री 9 महिने त्या बाळाला आपल्या शरीरात आणि जेव्हा ते बाळ जगात येतं तेव्हा ती त्याला आपल्या काळजात जागा देते. पण तुला माहीत आहे का, एक वडील त्या बाळाला फक्त काळजाचा नाही तर आपल्या विचारात जपतो. जेवढ्या कष्टानं आई संगोपन करते तेवढ्याच निष्ठेने बापही त्याचं रक्षण करतो. आई स्त्री आहे म्हणून ती रडून आपलं मन हलकं करू शकते, पण तू आता बाप होणार आहेस. तुला आराध्यासाठी आणि त्या येणाऱ्या बाळासाठी एक भक्कम भीत बनून उभा राहावं लागेल. जे तू सध्या करत आहेस ते अगदी बरोबर आहे, पण बाळा, मनातल्या मनात असं घुमत राहू नकोस. मी आहे ना तुझ्या पाठीशी कायम. तुला माहीत आहे ना आकाश, मी गोलूला मोठं होताना पाहू शकलो नाही, त्याला कडेवर घेऊन खेळू शकलो नाही, पण मी तुला माझ्या हातावर मोठं केलं आहे आणि गोलूच्या वेळी जी उणीव माझ्या आयुष्यात राहिली ती मी तुझ्या बाळाच्या रूपात पूर्ण करू इच्छितो. तू मनात कोणतेही भीतीदायक विचार आणू नकोस. फक्त हा विचार कर की येणारे क्षण तुझ्या आयुष्यातील सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखे असणार आहेत. जेव्हा तू तुझ्या स्वतःच्या अंशाला पहिल्यांदा कडेवर घेशील तेव्हा तुला असं वाटेल की जगातील सर्व सुख तुझ्या हातात आलं आहे. त्यामुळे मनापासून खुश राहा. सर्व काही अगदी छान होईल. तुझ्या आराध्याला आणि बाळाला काहीही होणार नाही, हे दादाचं वचन आहे तुला. यावेळी तुला आराध्याची हिंमत बनायचं आहे आणि तिच्या मनातील प्रत्येक भीती तुला दूर करायची आहे. आकाश अधिराज.
प्रत्येक वाक्य अगदी कान देऊन आणि मनापासून ऐकत होता. दादाच्या शब्दांनी त्याला खूप मोठा धीर मिळाला आणि त्याने भरून आलेल्या डोळ्यांनी अधिराजला घट्ट मिठी मारली. अधिराज हसला आणि त्याच्या केसावरून मायेने हात फिरवून म्हणाला, "माय ब्रेव्ह बॉय." आकाशही दादाचे हे शब्द ऐकून सुखावला आणि त्याच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा आत्मविश्वासाचं हसू उमटलं. बघता बघता आणखीन 2 दिवस निघून गेले आणि रात्रीच्या वेळी जेव्हा आकाश आपल्या खोलीत आला, तेव्हा आराध्याला पाहून तो थोडा अस्वस्थ झाला. आराध्या बेडवर आपली कंबर आणि पोट धरून बसली होती आणि तिच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होत्या. आकाश पटकन तिच्या जवळ गेला आणि तिचे डोके कुरवाळत म्हणाला, "बायको, तू ठीक आहेस ना? जास्त दुखतंय का? मी डॉक्टरांना बोलवू का?" आराध्याने त्याच्याकडे पाहिलं आणि आपल्या वेदना लपवण्याचा अयशस्वी प्रयत्न करत म्हणाली, "नाही आकाश, मी ठीक आहे." पण आकाशला तिच्या आवाजातील ओलावा आणि त्रास समजत होता. त्याने लगेचच फोन काढून डॉक्टरांना कॉल केला आणि त्यांना तातडीने घरी बोलवले. त्याने समर्थलाही खोलीत यायला सांगितले. समर्थने जेव्हा आराध्याला पाहिले, तेव्हा त्याला लगेच समजले की तिच्या प्रसूतीचा काळ सुरू झाला आहे. आराध्याच्या चेहऱ्यावर घाम येत होता आणि समर्थने तिला लगेचच घरामध्ये असलेल्या मिनी हॉस्पिटलमध्ये हलवण्यास सांगितले, कारण त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्याइतका वेळ नव्हता. आकाशने आराध्याला अलगद कडेवर उचलून आणि घरच्या हॉस्पिटलमध्ये नेले. समर्थने तिथे बरेच बदल केले होते. पूर्वी तिथे फक्त पुरुष राहायचे, पण आता त्यांच्या आयुष्यात स्त्रियाही आल्या होत्या. त्यामुळे त्यांनी गरजेनुसार तिथे सर्व सोयी केल्या होत्या. त्याने आराध्याला बेडवर झोपवले आणि तिची नाडी व रक्तदाब तपासला. तोपर्यंत लेडी डॉक्टरही तिथे पोहोचल्या होत्या आणि त्यांनी सर्वांना बाहेर जाण्यास सांगितले. आतापर्यंत घरात सगळ्यांना बातमी समजली होती आणि श्रेया व अधिराजही तिथे पोहोचले होते. गोलूने जेव्हा मम्मीची ती अवस्था पाहिली, तेव्हा तो खूप घाबरला आणि रडू लागला. श्रेयाने मोठ्या मुश्किलने त्याला सांभाळले होते. तो निरागस मुलगा आपल्या मम्माला अशा वेदनेत पाहू शकत नव्हता आणि त्यातच त्याला ही भीती वाटत होती की पुन्हा त्याची मम्मा त्याच्यापासून दूर तर जाणार नाही ना? आकाशची अवस्थाही काही ठीक नव्हती. तो त्याला खोलीच्या दरवाजासमोर अस्वस्थपणे फेऱ्या मारत होता. रणजितने त्याच्या खांद्यावर हात ठेवून सावकाश म्हटले, "शांत राहा, सर्व काही चांगलं होईल." आकाशने हळूच होकार दिला. ते सर्वजण आता फक्त डॉक्टर बाहेर येण्याची आणि आतली परिस्थिती समजण्याची वाट पाहत होते. अवनीसुद्धा खूप घाबरलेली होती. रणजितने जवळ येऊन हळूच तिचा हात पकडला आणि तिला सावरत डोळ्यांनी सर्व काही ठीक होईल असा इशारा केला. अवनी त्याच्या छातीशी बिलगली आणि तिच्या डोळ्यात अश्रू होते. कदाचित रणजितला समजत होते की ती तिच्या आयुष्यातील या आगामी टप्प्याला घाबरत आहे, पण तो तिच्यावर कोणताही जबरदस्ती करणार नव्हता. त्याने ठरवले होते की तिला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तयार होण्यासाठी तो पूर्ण वेळ देईल. इकडे तन्वीसुद्धा समर्थचा हात धरून उभी होती आणि समर्थही तिच्या मनातील भावना समजत होता.
तर श्रेयाने गोलूला कडेवर घेतले होते, जो रडू रडू थकल्यामुळे तिच्या खांद्यावर डोके ठेवूनच झोपी गेला होता आणि अधिराज आकाशजवळ उभा होता. थोड्या वेळाने खोलीतून बाळाच्या रडण्याचा आवाज आला आणि तो आवाज ऐकताच आकाशच्या डोळ्यातील अश्रू वाहू लागले. तो मागच्या भीतीला टेकून उभा राहिला आणि त्याने डोळे मिटून घेतले. त्याच्या हृदयाचे ठोके खूप वाढले होते आणि अधिराजने त्याला मायेने मिठीत घेतले. तेव्हाच डॉक्टर खोलीबाहेर आल्यावर आणि त्यांच्या हातात एक गोंडस बाळ होतं. त्यांनी बाळाला आकाशकडे वाढवलं आणि म्हटलं, "अभिनंदन मिस्टर रॉय, मुलगी झाली आहे." हे ऐकताच आकाशची नजर त्या इवल्याशा मुलीवर खिळली आणि त्याने अतिशय हळुवारपणे तिला आपल्या हातात घेतले आणि प्रेमाने तिचे कपाळावर किस केले. या क्षणी त्याला जे वाटत होते, ती भावना तो शब्द सांगू शकत नव्हता. त्याने तिला हळूच आपल्या छातीशी लावले आणि म्हणाला, "आरवी, आराध्या आणि आकाशची आरवी." सगळे तिला पाहून खूप आनंदी झाले. आकाशने मग बाळाला अधिराजच्या हातात दिले आणि अधिराजने बाळाला घेतले व प्रेमाने म्हटला, "आपल्या सर्वांची परी." मग सगळ्यांनी आळीपाळीने बाळाला कडेवर घेतले आणि शेवटी अवनी आराध्याच्या खोलीत घेऊन गेली, जिथे आकाश आधीच पोहोचला होता. आकाश आराध्याजवळ बसून तिचे डोके कुरवळत होता. वेदना आणि अशक्ततामुळे तिचा चेहरा निस्तेज झाला होता. आकाशने पुढे होऊन तिचे कपाळाला किस केले आणि आपले कपाळ तिच्या कपाळावर टेकवत म्हणाला, "Thank you so much बायको, इतक्या मोठा आनंद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता मला दुसरं काही नको. आता मृत्यू जरी आला तरी." आराध्याने त्याला बोलू दिले नाही आणि तिने त्याच्या ओठावर आपला हात ठेवला व ओल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत म्हणाली, "कसं बोलताय तुम्ही हे? तुमच्याशिवाय माझं काय होईल? आपल्या मुलाचं काय होईल? अजून तर आपण नीट आयुष्य जगलोही नाही आणि तुम्ही अशा गोष्टी करताय." आकाशने हसून तिच्याकडे पाहिलं आणि हळूच तिच्या ओठावर किस करत म्हणाला, "I love you so much." Aaradhya त्याचे बोलणे ऐकून हसली. मग आकाशने पुन्हा तिच्या हातात हात घेतला. "बस, आता यानंतर आपल्याला मूल नको. मी तुला अशा वेदनेत पाहू शकत नाही. वेदना तुला होतात आणि प्राण माझ्या कंठाशी आला होता. एक क्षणासाठी मी खूप घाबरलो होतो." आराध्या हसून त्याच्याकडे पाहत होती. तेवढ्यात कोणाच्या तरी हसण्याचा आवाज त्याला आणि दोघांचे लक्ष तिकडे गेले. तिथे अधिराज आणि बाकी सर्व उभे होते, जे आकाशचे बोलणे ऐकून हसत होते. आकाशने तोंड वेडे केले आणि म्हणाला, "हसून घ्या, आता तुमचीही वेळ येणार आहे. जेव्हा तुमची पाळी येईल तेव्हा मी हसेल." त्याला असं पाहून सगळे अजूनच हसू लागले आणि यावेळी आराध्याला हसू आवरले नाही. तेव्हा आकाशने तिच्याकडे डोळे वटारून पाहिलं आणि आकाश गप्प झाला. मग अवनीने आरवीला आराध्याच्या कुशीत दिले. आराध्याने जेव्हा त्या चिमुकल्या जीवाला पाहिले तेव्हा तिचे डोळे भरून आले आणि ती फक्त हळूच.
हळूच तिचे नाव पुकारू शकली, आरवी. सगळे चकित झाले की जे नाव आकाशने ठेवले होते तेच आराध्यानेही उच्चारले. काय आकाशनेही तिला आधीच सांगितले होते? तेव्हा श्रेया म्हणाली, तुमची दोघांची आधीच बोलणी झाली होती का? आराध्या म्हणाली, जेव्हा ते माझ्या मनातील गोष्ट न बोलता समजू शकतात, तेव्हा मी सुद्धा त्यांच्या मनातील भावना समजू शकते ना? त्या दोघांना पाहून सगळे हसले. तेव्हा डॉक्टर तिथे येऊन म्हणाले, मिसेस रॉय, मी म्हणते की तुम्ही आजच्या युगातील मुलगी आहात, पण तरीही सांगेल की बाळाला तुम्ही पहिले दूध नक्की पाजा. आराध्याने त्याच्याकडे पाहिले तेव्हा त्या म्हणाल्या, मानते की प्रत्येकाला आपले सौंदर्य प्रिय असते, पण तुमच्या बाळाचे आरोग्यही महत्त्वाचे आहे. त्यामुळे मी तर हेच सुचवेल. आराध्या हसून म्हणाली, मी नक्कीच पाजेल. अधिराजने सगळ्यांकडे पाहून म्हटलं, चला मग घरात, नवीन पाहुणी आली आहे, तिच्या स्वागताची तयारी करा. सगळे हसले आणि त्यांना तिथे एकटे सोडून बाहेर गेले. आकाश आराध्याकडे पाहत होता, जी एकटक त्या चिमुकल्या परीला निहाळत होती आणि तिच्या नाजूक मिठीला स्पर्श करत तिच्याशी खेळत होती. आराध्याने आरवीकडे पाहतच विचारले, आकाश, तुम्ही खुश आहात ना? आकाश हसून तिच्याकडे पाहत म्हणाला, खूप. आज माझ्याकडे सर्व काही आहे. इतकं सुंदर कुटुंब, दोन मुलं आणि तू. आराध्याने हसून त्याच्याकडे पाहिलं तेव्हा आकाशने आरवीकडे पाहिलं आणि म्हणाला, तिने आपल्या आयुष्याला पूर्णत्व दिले आहे. आराध्याने उत्तर दिले, तुम्हाला मुलगी हवी होती आणि तुमची इच्छा पूर्ण झाली. आकाशने तिच्या शेजारी बसत आराध्याला आपल्या मिठीत घेतले. खरोखरच ते दोघे खूप आनंदी होते. पण कोणीतरी होतं जे त्यांच्या आनंदाला नजर लावायला बसलेले होते. पण आराध्या आणि आकाश या सर्व गोष्टीपासून अभिन्न आपल्या जगात सुखी होते. बस आता बघायचे हे होते की नक्की कोण होते ज्याने त्यांच्या सुखाला ग्रहण लावायचे ठरवले होते. थोड्याच वेळात आकाश आराध्या आणि आरवीला घेऊन खोलीत आला आणि त्याने अतिशय जपून आरवीला आपल्या रूममध्ये छान सजवलेल्या पाळण्यात झोपवले. छोटी आरवी अजूनही एक गोड आणि शांत झोपेत होती. आकाशने तिच्या त्या इवल्याशा चेहऱ्याकडे पाहिले. या क्षणी त्याला नक्की काय वाटत होतं हे तो शब्दात सांगू शकत नव्हता. त्याने खाली झुकून आरवीच्या कपाळावर आपले ओठ टेकवले आणि ती नन्ही आरवी झोपेतच अलगद हसली. आकाशने तिला नीट ब्लँकेट ओढली आणि मग तो आराध्यापाशी गेला. आराध्याने त्याचा हात पकडून त्याला स्वतःकडे बसवून घेतले आणि त्याच्या खांद्यावर डोके ठेवून म्हणाली, आकाश, आज मला तुमच्या कुशीत झोपू द्या ना. आकाशने हसून तिच्या केसावर किस केलं आणि म्हणाला, तुझ्यासाठी काहीही. आराध्या आकाशच्या कुशीत अगदी आरामात झोपी गेली. दुसरीकडे रणजितची खोली. रणजित जेव्हा खोलीत आला तेव्हा त्याला अवनी कुठेच दिसली नाही. त्याला वाटत होतं की आतापर्यंत झोपली असेल, पण ती त्या रूममध्येच नव्हती. त्याने बाथरूमच्या दिशेने पाऊल टाकले, पण तिथेही कोणी नव्हतं. मग तो गॅलरीत गेला, जिथे अवनी एकटी बसून चंद्राकडे एकटक पाहत होती.
चंद्राचा तो शीतल प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडत होता, ज्यामुळे ती अधिकच सुंदर दिसत होती. रणजित हळूच जाऊन तिच्या शेजारी बसला आणि तिचा हात हातात घेत म्हणाला, काय विचार करतेस? त्याचा आवाज ऐकताच अवनी त्याच्याकडे पाहिली आणि हसून म्हणाली, आजचा दिवस किती सुंदर आहे ना रणजित? सगळं काही किती छान आहे. रणजितने तिला कमरेतून धरून आपल्या मांडीवर बसवलं आणि तिची मान त्याच्या खांद्यावर टेकवत म्हणाला, खरंच. आज एक नवा इवलासा जीव आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात जोडला गेला. मी काका आणि तू काकू झाली आहेस. अवनी हसून हो म्हणाली आणि त्याच्या केसामधून हात फिरवू लागली. रणजितला हे जाणवलं की आता अवनीच्या मनात त्याच्या जवळ येण्याबद्दलची ती भीती किंवा संकोच उरला नव्हता. आता रणजित तिच्यावर जेवढं प्रेम करायचा, ती त्या बदल्यात त्याच्यावर त्यापेक्षाही जास्त प्रेम उधळत होती. रणजितने तिला अजूनच जवळ ओढलं आणि स्वतःशी घट्ट बिलगून घेतलं. मग त्याने तिला हळूच कडेवर उचललं आणि खोलीकडे नेताना म्हणाला, तुला आता जास्त विचार करायची गरज नाही, समजलं? गुपचूप आणि शांतपणे झोप. खूप रात्र झाली आहे. अवनीने त्याच्याकडे पाहिलं आणि स्वतःला त्याच्या छातीशी लपवून घेतलं. तिच्या या वागण्यावर रणजितच्या चेहऱ्यावर हसू आले. दुसरीकडे अधिराजची खोली. अधिराज भैरवीच्या फोटोसमोर उभा राहून शांतपणे तिला निहाळत होता. त्याने अगदी कातर स्वरात म्हटले, भैरवी, आज तुझा लाडका आकाश बाबा झाला आहे. तसं तर गोलू त्याने स्वतःचंच मूल मानलं, पण आज त्याचा स्वतःचा अंश त्याच्या आयुष्यात आला आहे. मी सांगू शकत नाही की मी आज किती खुश आहे. घरामध्ये सगळेच खूप आनंदी आहेत. तुला माहीत आहे, ती खूप छोटी आहे आणि त्याने तिचे नाव आरवी ठेवलं आहे. खरंच आज माझा लहान भाऊ मोठा झाला. तो हे सगळं भैरवीच्या फोटोकडे पाहून बोलत होता. पण कोणीतरी होतं जे हे सगळं चोरून ऐकत होतं. ती व्यक्ती जो कोणी होती तिने एकदा आदिराजकडे पाहिलं आणि मग भैरवीच्या फोटोकडे आणि तिथून गुपचाप निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी आराध्याची नजर उघडली तेव्हा तिने लक्ष आकाशवर गेले, जो आरवीला आपल्या कडेवर घेऊन बसल्या बसल्या झोपी गेला होता. आराध्याने त्याच्याकडे पाहिलं आणि हळूच पुटपुटली, आकाश आरवीला कडेवर घेऊन असे का बसले आहेत? ती विचार करतच होती तेवढ्यात आरवीने रडायला सुरुवात केली. तिच्या रडण्याने आकाशलाही जाग आली आणि तिला गप्प करण्यासाठी त्याने आपला एक पाय हलवायला सुरुवात केली. आता आराध्याला समजलं होतं की नक्की काय झालं असेल. ही आरवीच होती जी रात्री वारंवार रडत होती आणि आराध्याची झोप मोडू नये म्हणून आकाश तिला कडेवर घेऊन अख्खी रात्र खोलीत फेऱ्या मारत होता. त्याने संपूर्ण रात्र अशीच घालवली होती. तो आता एक वडील म्हणून आपली जबाबदारी पूर्णपणे समजून घेत होता. आरवी पहाटे 4 वाजता झोपली होती तेव्हा आकाश इतका थकला होता की त्याला कडेवर घेताच त्याला झोप लागली होती. आकाशला आरवीसाठी इतका त्रास घेताना पाहून आराध्याला थोडं वाईट वाटलं, पण मनात एक वेगळाच आनंदही होता. तिला माहीत होतं की हे बाळ आकाशसाठी किती महत्त्वाचं आहे आणि ती मुलगी असल्यामुळे तर तो आनंद दुग्गुणी झाला आहे.
आराध्याने पुढे होऊन आरवीला आपल्या जवळ घेतले आणि आकाशकडे पाहिले, जो इतका थकलेला होता की पुन्हा झोपी गेला होता. आराध्या हळूच हसली आणि तिने झुकून आकाशच्या कपाळावर प्रेमाने किस केले. तेव्हा आकाश झोपेतच म्हणाला, I love you बायको. आराध्या हसली आणि मग तिने आरवीला दूध पाजून झोपवून दिले. तिने आरवीला आकाशच्या शेजारी झोपवले आणि स्वतः फ्रेश व्हायला निघून गेली. इकडे श्रेया आज जवळच्या मार्केटमध्ये गेली होती. काल रात्रीही तिला नीट झोप लागली नव्हती. ती काहीतरी विचार करत सामान बघत होती. तेव्हाच ती एका व्यक्तीला धडकली. तिने त्या व्यक्तीला सॉरी म्हटले आणि खाली पडलेल्या सामान उचलून वर पाहिले. ती जागीच थबकली. ती काव्या होती. श्रेया तिला पहिल्यांदाच भेटत होती, पण तिला ओळखत होती. मात्र काव्या श्रेयाला ओळखत नव्हती. श्रेयाने तिला नजर अंदाज केलं आणि तिथून निघून गेली. पण आदिराजने श्रेयाला पाहिले होते. तो गोलूसोबत त्याला सुपरमार्केटमध्ये घेऊन आला होता. त्याने जेव्हा श्रेयाला तिथून बाहेर पडताना पाहिले, तेव्हा त्याने गोलूला आपल्या बॉडीगार्ड्सकडे दिले आणि तिच्या मागे गेला. पण कदाचित ही त्याची सर्वात मोठी चूक ठरणार होती. गोलूने आदिराजला जाताना पाहिले आणि खोडकरपणे हसून बॉडीगार्ड्सला म्हणाला, माझ्यासाठी चॉकलेट घेऊन ये. मला चॉकलेट हवं आणि टेडी पण. बॉडीगार्ड्सने त्याला उचलून घ्यायचा प्रयत्न केला, पण गोलूने हट्ट धरला की तो त्याच्या कडेवर येणार नाही. तो बिचारा बॉडीगार्ड्स तरी काय करणार? त्याने गोलूचा हात पकडला आणि त्याला घेऊन मुलांच्या विभागात घेऊन गेला. पण तिथे अजून कोणीतरी होतं ज्याची नजर गोलूवर खिळली होती. त्याला पाहून त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक क्रूर आणि दूषणाने भरलेलं हास्य आलं, जे हे सांगण्यासाठी पुरेसं होतं की त्या व्यक्तीचे इरादे अजिबात नेक नाहीत. चिमुकला गोलू त्या अज्ञात व्यक्तीच्या जाळ्यात अडकणार का? कोण आहे ती क्रूर व्यक्ती, जी रॉय कुटुंबाचा आनंद हिरावून घ्यायला आली आहे? आणि आराध्या आणि आकाश आपल्या मुलाचं रक्षण कसं करणार? हे सर्व पाहणार आहोत आपण कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.